नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सुलक्षणा ही आपल्या कावेरीला बोलते की आज अजिबात कुणी बाहेर जायचं नाही, आज मेहंदीचा कार्यक्रम आहे, तयारीला लागा. तेवढ्यामध्ये विद्यावहिनी बोलतात की मी जाते मा बाहेर, काय घ्यायचं ते घेऊन येते. तेव्हा सुलक्षणा बोलते की अजिबात कुणीच बाहेर जायचं नाही, काय आणायचं ते मी आणते, असंही सुलक्षणा ही बोलत असते आणि ह्या विद्यावहिनीला जवळ बोलावून घेते आणि काढा करण्यासाठी सांगते. त्यावेळेस आता यश कावेरी दोघेही सुलक्षणाकडे बघत राहतात. अमृताही जवळ उभी असते. त्यानंतर इकडे आता ही सुलक्षणा कावेरीला तिथून किचनमध्ये घेऊन जाते आणि हे तिघेजण इथेच उभे असतात. आता इकडे यश पण आहे, तो रूममध्ये जातो आणि ही सुलक्षणा तिथून गेल्यानंतर आता ही आपली अमृता आणि ही कावेरी दोघी तिथेच असतात. तेव्हा कावेरी पण आता तिथून निघून जाते आणि अमृता एकटीच तिथे उभी असते. आता अमृता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे एक यश बेडवरती येऊन घरामध्ये बसतो. तिथे विद्यावहिनी आणि कावेरी येतात. तर दुसरीकडे विद्यावहिनी बोलतात की आपण तो नंबर काढायचे इतके काही प्रयत्न घेतले परंतु काही उपयोग झाला नाही. तेवढ्यात आता इकडे ही आपली कावेरी जी आहे ती एक नोटबुक घेते आणि बोलते की मी तो नंबर आठवण्याचा प्रयत्न करते आणि ती तो नंबर आठवू लागते. आता कावेरी जी आहे ती तो नंबर लिहिते आणि यशला बोलते की हाच नंबर आहे तो. तर इकडे यश लगेच मोबाईल काढतो आणि ह्या मोबाईलवरती फोन करत असतो. इकडे अमृता ही एकटीच रूममध्ये असते. दुसरीकडे अमृता जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कावेरीने जो काही नंबर लिहिलेला आहे तो मला ओळखीचा का वाटतोय, असं पण अमृता आपल्या मनाशी बोलत असते. इकडे यश त्या कावेरीने लिहून दिलेल्या नंबरवरती ट्राय करत असतो, परंतु तो फोन बिझी येत असतो. तेव्हा यश बोलतो की हा फोन बिझी येतोय. तेवढ्यात आता कावेरी बोलते की आपण थोड्या वेळात पुन्हा प्रयत्न करूयात, असं कावेरी ही यशला बोलते. तर यश लगेच बोलतो की ठीक आहे. तेव्हा कावेरी बोलते की मी ज्या कागदावरती नंबर लिहिलेला होता तो कागद जो आहे तो मापकडे आहे, असंही कावेरी आहे ती यशला सांगत असते. काही जरी झालं तरी हे अमृताला यामधील काहीच करायला नको, तिला जर समजलं हे सर्व आपण करतो तर अवघड प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण ही कावेरी आता या यशला सांगत असते. दुसरीकडे अमृताही खूप टेन्शनमध्ये येते, ती मोबाईलमध्ये बघत असते. अमृता आपल्या मनाशी बोलते की बहुतेक मला वाटतं की काय ती कावेरी त्या नंबरपर्यंत पोहोचली असेल, असंही अमृता आपल्या मनाशी बोलत असते आणि ती लगेच कॉल करते. त्यानंतर इकडे आता अमृता त्या व्यक्तीला कॉल करते आणि लगेच बोलते की कुणी माझ्याबद्दल काही विचारायला कॉल केला होता का, तर तो व्यक्ती नाही असं बोलतो. तेव्हा अमृता बोलते की आता तुझा आणि माझा हा फोन जेव्हा होईल ना तेव्हा हा फोन स्विच ऑफ करून टाक, तू जर पकडला गेला तर मरशील, असं पण इकडे ही अमृता ह्या व्यक्तीला बोलते. तो बोलतो की ठीक आहे, लगेच बंद करतो, परंतु पैशाचं काय? तेव्हा ही अमृता बोलते की मी पैसे पाठवते आजच्या.
फक्त आई पैसे घेऊन येईल आणि तुझे पैसे देऊन टाकेल, तू फोन स्विच ऑफ करून टाक असं अमृताही त्या व्यक्तीला बोलते. तो ठीक आहे असे बोलतो. इकडे यशही त्या मोबाईलवरती कॉल करत असतो, परंतु आता तो फोन स्विच ऑफ झालेला असतो. आता इकडे ही आपली कावेरी बोलते की काय होतंय यश, तर यश बोलतो की अगोदर तर बिझी येत होता, आता तर स्विच ऑफच लागतो. तेव्हा अमृता आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कावेरी ही यशला बोलते की काय करायचं आता, तर इकडे ही विद्यावहिनी बोलते की आज तर तुमची मेहंदी आहे कावेरी वहिनी. तेव्हा कावेरी बोलते की हो, आपल्याकडे आता काहीच पुरावा नाही, आता काय करायचं असंही कावेरी विद्यावहिनींना बोलत असते आणि यशही बघत असतो. त्यावेळेस यश या कावेरीला शांत राहण्यासाठी सांगत असतो, परंतु कावेरी बोलते की नाही, शेवटी मला फक्त आज तुमच्याच हातची मेहंदी लागली पाहिजे, मी दुसऱ्या कुणाचीच मेहंदी नाही लावून घेणार असं कावेरी ही यशला बोलते. यश लगेच कावेरीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की वहिनी काही ना काही नक्की होईल, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, आपण हा नंबर जो आहे तो जिजूंना पाठवूयात, ते नक्कीच काहीतरी लोकेशन ट्रॅक करतील असं पण इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो आणि कावेरी जी आहे ती यशकडे बघत राहते. सुलक्षणाने कावेरीला रूममध्ये बोलावून घेतलेलं असतं, तेव्हा कावेरी तिथे येते. आता सुलक्षणा या कावेरीला बोलते की हे बघा, तुमच्या दोघींसाठी ह्या साड्या आणि दागिने, ह्या सुंदर साड्या घालायच्या आणि ही दागिने घालायची व मेहंदीसाठी छान तयार व्हायचं असं पण ही सुलक्षणा या कावेरीला बोलत असते. तर दोघी जणी त्या साड्या हातात घेतात. इकडे कावेरी सुलक्षणाच्या पायांचे आशीर्वाद घेते. मावशी दोघींनाही आता सुखी राहा असा आशीर्वाद देते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की तुमची मेहंदी जी आहे ती छान रंगू दे आणि तुमचा संसार जो आहे तो अगदी सुखाचा होऊ दे अशी माझी प्रार्थना, असंही सुलक्षणा दोघींना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता अमृता जी आहे ती बोलते की मावशी साडी खूप सुंदर आहे बरं का, मला आवडली. आता असं म्हणत सुलक्षणा बोलते की जा मग घे पटकन आटोपून. त्यावेळेस तिकडे आता कावेरी तिथून चाललेली असताना सुलक्षणा ही कावेरीला थांबवते. सुलक्षणा बोलते की थांब कावेरी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता ही अमृता जी आहे ती थोडीशी साईडला जाते आणि पाठीमागे वळून बघते आणि ती बोलते की काय बोलायचं आहे नेमकं या दोघींना. आता ही कावेरी तिथे जवळ बसलेली असते. सुलक्षणा कावेरीला आपल्याजवळ बसवते आणि बोलते की मला आज तुझ्यासमोर मन मोकळं करायचं कावेरी माझं, ह्या घरात तू जेव्हापासून आलीस ना तो दिवस आजही मला आठवतो असं सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. त्यानंतर आता सुलक्षणा जी आहे, सुलक्षणा बोलते की मी घरात मोठी आहे, मला सर्वजण मान देतात, मला ह्या गोष्टीचा खूप अभिमान आहे. माणसाकडून जेव्हा चूक होते तेव्हा त्याने ती चूक मान्य करावी यामध्ये सुद्धा खूप मोठा अभिमान आहे असं पण ही सुलक्षणा कावेरीला बोलत असते. आता कावेरी सर्व काही गुपचूप ऐकत असते.
कावेरी, मी तुला ओळखण्यात चुकले, परंतु तुझं जे काही निर्मळ मन आहे, तुझ्यामधील जो काही चांगुलपणा आहे हा मला कधी तेव्हा दिसलाच नाही, असं पण सुलक्षणाही बोलत असते. सुलक्षणा जी आहे ती कावेरीसमोर हात जोडते आणि बोलते की मला माफ कर. तर कावेरी बोलते की प्लीज मा, असं काही बोलू नका, असंही कावेरी सुलक्षणाला बोलते. तर अमृता सर्व काही जवळ उभं राहून ऐकत असते. मला शोधूनही अशी तुझ्यासारखी माझ्या उदयला मुलगी मिळाली नसती. खरोखर तू खूप चांगली आहे. तू फक्त आदर्श बायको नाहीसे तर आदर्श सूनसुद्धा आहेस, असं जेव्हा आता ही सुलक्षणा बोलत असते तेव्हा अमृता सर्व ऐकत असते. ह्या घरावर किती जरी मोठं संकट आलं ना तरी तू न डगमगता ते पळवून लावतेस, याचाच मला खूप मोठा अभिमान आहे, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. त्यामुळेच मला वाटतंय की खरोखर कावेरी मुलगी खूप चांगली आहे आणि या धर्माधिकारींच्या घरामध्ये मोठी सून जी आहे ती तू शोभशील, असं पण इकडे सी आपली सुलक्षणा या कावेरीचं खूप गोड कौतुक करत असते. एकदा तुमचं लग्न झालं की ह्या घराची जबाबदारी जी आहे मी तुझ्यावर देणार आहे, ती तुझ्यावर सोपवणार आहे कावेरी, असं जेव्हा आता ही सुलक्षणा बोलत असते तेव्हा ह्या अमृताला तर खूप मोठा धक्का बसतो, परंतु आपल्या ह्या कावेरीला सुद्धा. तेवढ्यामध्ये कावेरीच्या डोळ्यात पाणी येतं. सुलक्षणा लगेच आपल्या हाताने कावेरीच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि हे सर्व अमृता बघत असते. तर सुलक्षणा ही उठते आणि कपाट उघडून त्यामधून पुन्हा एक साडी घेऊन येते आणि हे सर्व आता अमृताही डोकावून बघत असते आणि ही कावेरीसुद्धा. सुलक्षणा कावेरीच्या हातामध्ये घराच्या चाव्या आणि या उदयची साडी हे सर्व देते. ह्या घरावर किती जरी मोठं संकट आलं ना तरी ते परतून लावायची ताकद जी आहे ना ती तुझ्यात आहे, असं पण ही सुलक्षणा बोलत असते. नंतर आता इकडे ही आपली कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मा, मी तुमची सून नाही आहे, मला तुमच्याशी खोटं बोलावं लागतंय, परंतु मी कसं सांगू, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही सुलक्षणा ती साडी जी आहे ती ह्या आपल्या कावेरीच्या हातात देते आणि घे ही साडी असं बोलते. तेव्हा कावेरी बोलते की मा, तुम्ही मला एवढी मोठी जबाबदारी देऊ नका, असं कावेरी ही सुलक्षणाला बोलते. माझी योग्यता नाही आहे एवढी मोठी जबाबदारी स्वीकारण्याची. तेव्हा सुलक्षणा बोलते की ते तू नको ठरवू तर मी ठरवलंय, असं पण सुलक्षणाही बोलत असते. आणि तो साडीचा बॉक्स व चाव्या आता ही आपली सुलक्षणा या कावेरीच्या हातात देते. तेव्हा हे सर्व बघून अमृता खूप टेन्शनमध्ये येते. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये या अमृताच्या आणि ह्या कावेरीच्या मेहंदीचा जो काही कार्यक्रम ठेवलेला असतो ह्या कार्यक्रमात दोघी छान तयार झालेली असतात. तेव्हा आता इकडे ही कावेरी थोडीशी नाराजच असते.
आणि यश जो आहे तो आपल्या जिजूंबरोबर इकडे तो नंबर ट्रॅक करण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या ह्या कावेरीला बोलते की चल मी तुझ्या हातावर सुरुवातीला मेहंदी काढते. आणि ही सुलक्षणा लगेच तो मेहंदीचा कोन जो आहे तो हातामध्ये घेते, परंतु कावेरी आपल्या मनाशी बोलते की माझ्या हातावर उदयचं नाही तर यशचं नाव आलं पाहिजे, आता काय करू मी, असं ही आपली कावेरी मनाशी बोलत असते. दुसरीकडे ही अमृता जी आहे ती या कावेरीला बोलते की उद्या माझं यशशी लग्न होतंय, त्यामुळे तू आता काहीच करू शकत नाही, असं पण ही अमृता जी आहे ती या आपल्या कावेरीला बोलत असते. आणि कावेरी जी आहे ती ती या अमृताकडे बघत असते. दुसरीकडे आता हे जिजू जे असतात ते आपल्या या यशला बोलतात की चल आपण घरी जाऊयात, कावेरी तिकडे एकटीच असेल. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.